नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. आजच्या मितीला महाराष्ट्रातील सोलापूर, नाशिक, मुंबई, पुणे, कोल्हापूर, बीड, अमरावती, नागपूर या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव आपण जाणून घेऊया. काय आहे आजचा कांदा बाजारभाव, कांदा मार्केट रेट टुडे. आज महाराष्ट्रात सर्वाधिक कांदा बाजारभाव लासलगाव या ठिकाणी बावीसशे रुपये, तसेच कळवण असेल, पिंपळगाव बसवंत असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल या सर्व ठिकाणी पंधराशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव गेला आहे. सोलापूरमध्ये एकवीसशे बावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया आजच्या महत्त्वाच्या कांद्या मार्केटविषयी. कांदा मार्केट जो आहे शेतकऱ्यांच्या जीवनातला अतिशय महत्त्वाचा विषय आहे. भरपूर शेतकऱ्यांचा कांदा अजूनही स्टॉक आहे, परंतु गेल्या काही महिन्याच्या तुलनेमध्ये अजूनही बाजारभाव समाधानकारक शेतकऱ्यांना मिळत नाही आहे. कमीत कमी तीन हजारचा बाजारभाव मिळणे सध्याच्या स्थितीला मागच्या वर्षाच्या तुलनेमध्ये अपेक्षित आहे, परंतु कांदा बाजारभाव अजूनही पंधरा ते वीस रुपयामध्ये असल्याने शेतकरी चिंतेत आहे. काय आहे सविस्तर बातमी, चला तर बघूया आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा टॉप मार्केट कांदा मार्केट रेट. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, बारा हजार सहाशे क्विंटल अवकाली चारशे ते दोन हजार एकतीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंतमध्ये सरासरी दर चार रुपये ते वीस रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर पुणे सात हजार पाचशे बत्तीस क्विंटल अवकाली पाचशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे शहरामध्ये आहे. सरासरी दर जो आहे पुण्यामध्ये पाच रुपये ते वीस पॉईंट सात रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट कळवण मार्केट आठ हजार नऊशे क्विंटल अवकाली आठशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण शहरामध्ये सरासरी दर आठ रुपये ते वीस रुपये आपल्याला कळवणमध्ये पाहायला मिळतात. नाशिकमधील कळवण मार्केटमध्ये आठ ते बावीस रुपयाचा बाजारभाव आहे. त्यानंतर लासलगाव मार्केट दहा हजार तीनशे आठ क्विंटल अवकाली सहाशे ते बावीसशे रुपयापर्यंत लासलगाव कांदा मार्केटमध्ये आजचा बाजारभाव आहे. सहा रुपये ते एकवीस पॉईंट पाच रुपये लासलगाव आजचा कांदा बाजारभाव. त्याचबरोबर सोलापूर कांदा मार्केट सात हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटल अवकाली चारशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर कांदा मार्केटमध्ये सरासरी दर चार ते एकवीस रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. अकलूज पंधराशे, कोल्हापूर पंधराशे, मुंबई सतराशे, खेड चाकण अठराशे, शिरूर सतराशे, जुन्नर अठराशे, सोलापूर एकवीसशे, धुळे बाराशे, धाराशिव दोन हजार, सांगली अठराशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा मार्केट रेट आहे. मुंबईमध्ये सतरा ते बावीस रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेऊया. यामध्ये पुणे सतराशे, पुणे खडकी सोळाशे, चाळीसगाव बाराशे, त्याचबरोबर वडगाव पेठ अठराशे, मंगळवेढा दोन हजार, येवला तेराशे, येवला अंदरसूल तेराशे एक्कावन्न, लासलगाव एकवीसशे बावीसशे, मालेगाव सोळाशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर मोठे सिन्नर पंधराशे, कळवण एकोणावीसशे, पिंपळगाव बसवंत दोन हजार, पारनेर अठराशे, साक्री बाराशे चाळीस, देवळा चौदाशे पन्नास आणि राहता सतराशे पन्नास या पद्धतीने बाजारभाव होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.